श्री गणेशाय नमः. नमस्कार मंडळी, Rekha's Kitchenमध्ये पुन्हा एकदा तुमचे स्वागत. तर आता पितृपक्षाचा महिना संपलेला आहे आणि उद्यापासून नवरात्रीला सुरुवात होत आहे. सगळ्यात आधी तुम्हाला नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. तर नवरात्रीचे कोणाकोणाचे आठ दिवस उपवास असतो किंवा कोणाचं बसतं उठतं असं पारणं असतं, तर त्यासाठी आपण बघणार आहोत उपवासाची एक रेसिपी. तर इथे सगळ्यात आधी मी भगराचं पीठ घेतलेलं आहे, म्हणजेच वरीच्या तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. ते आपण थोडं थोडं पाणी टाकून असं मळून घेऊयात. हे आपल्याला सेम ज्वारीची भाकरी बनवतो त्याप्रमाणे मळून घ्यायचं आहे. असं प्रेस करून व्यवस्थित आपल्याला हे चांगल्या प्रकारे मळून घ्यायचं आहे. ही पण भाकरी करण्यासाठी महत्त्वाची टीप आहे. आपण पीठ जर व्यवस्थित असं मळून घेतले नाही तर भाकरी चांगली होत नाही, मध्येच तुटते भाकरी अशी. त्यामुळे व्यवस्थित अशा प्रकारे मी मळून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण याचा असा गोल थापून घेऊयात आणि अंगठ्याच्या आणि एका बोटाच्या सहाय्याने असा आपण त्याचा आकार देऊन घेऊयात. ताटामध्ये कोरडं पीठ घेऊयात असं आणि त्यावरती आपण ही मळलेल्या पिठाचा गोळा टाकणार आहोत. सुरुवातीला आपण एकाच हाताने थापणार आहोत अशा प्रकारे. तुम्ही बघू शकता अगदी इझिली होत आहे, सेम ज्वारीची भाकरी होते त्याप्रमाणे. आणि आता आपण नंतर दोन्ही हाताने असं थापून घेणार आहोत. अलगद असं आपल्याला हे थापून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता बोटं अशी आपण कॉर्नरवरती ठेवणार आहोत, जेणेकरून भाकरीच्या कडा ह्या पातळ होतील, जाड होणार नाहीत. तुम्ही बघू शकता छान आपली अशी भाकरी बनलेली आहे. तवा पण तापलेला आहे. तर अशा प्रकारे आपण ही दोन्ही हाताने तव्यावरती टाकून घेऊयात. एकदम इझी आहे. तर आपण थोडंसं पाणी लावून घेऊयात. पाणी जास्त पण लावायचं नाही आणि कमी पण नाही, तर सगळीकडे पसरवायचं आहे अशा प्रकारे पाणी, तुम्ही बघू शकता. आणि आता हे पाणी सुकेपर्यंत आपल्याला दोन मिनिटांनी भाकरी पलटून घ्यायची आहे. आणि तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. गॅसची फ्लेम हायच ठेवायची आहे. आपण भाकरी पलटून घेऊयात अशा प्रकारे. तुम्ही बघू शकता भाकरी छान उठलेली आहे. तवा जर कमी तापलेला असेल तर भाकरी चांगली उठणार नाही. तवा गरम नसेल तर भाकरी आपली तुटू पण शकते पलटी करते वेळेस. त्यामुळे तवा हे गरम असणं हे पण खूप महत्त्वाचं आहे. आता आपण दुसऱ्या साईडने पण भाकरी अशी भाजून घेणार आहोत. बघू शकता तुम्ही.
कारण वाफ जात आहे त्यामुळे मी थोडंसं असं उलटण्याच्या साहाय्याने प्रेस करत आहे. तर भाकरी आपली छान अशी फुगलेली आहे, वाफा जात आहेत साईडनं, त्याच्यामुळे मी थोडंसं उलटण्यानं प्रेस केलेलं आहे. तुम्ही बघू शकता मस्त आपली अशी भगरीची भाकरी बनवून तयार झालेली आहे. अशा प्रकारे मी दुसरी भाकरी पण बनवून घेते. ज्यांना साबुदाणा खिचडी किंवा भगरीचा भात वगैरे खायला खायला आवडत नाही किंवा ज्यांना शेतामध्ये काम वगैरे करायचं असतं तर अशा लोकांसाठी खूप छान पर्याय आहे भगरीची भाकरी. आणि यासोबत बटाट्याची भाजी उपवासाची खाल्ली तर अगदी जेवण केल्यासारखं होतं आणि एनर्जी पण येते काम करण्यासाठी शेतामध्ये. त्यामुळे नक्की करून बघा अशा प्रकारे उपवासाची भाकरी, जेणेकरून तुम्हाला उपवास आहे असं वाटणार नाही आणि थकवा पण येणार नाही आणि शेतामध्ये काम करायला एनर्जी पण राहील. तुम्ही बघू शकता किती छान आपली अशी भाकरी झालेली आहे. तुम्हाला मी एक अशी मोडून दाखवते. एकदम छान अशी भाकरी झालेली आहे आणि भाकरीला तुम्ही बघू शकता छान असा पापुडा आलेला आहे. इथे मी उपवासासाठी बटाट्याची भाजी बनवली होती आणि तुम्ही बघू शकता भाकरीला किती छान असा पापुडा आलेला आहे. म्हणजेच एकदम परफेक्ट अशी भाकरी आपली झालेली आहे. बघू शकता तुम्ही. हे बघा अशा प्रकारे मी छान अशा भगरीच्या भाकरी बनवून घेतलेल्या आहे. तुम्ही पण या नवरात्रीमध्ये नक्की ट्राय करा. चला तर मग भेटूयात पुढच्या अशाच एका नवीन आणि छान रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.